राज्यातल्या नॅक ए आणि ए+ मान्यताप्राप्त महाविद्यालयांमध्ये भगवदगीता वाटप करण्याचा शिक्षण संचालनालयानं निर्णय घेतलाय आणि तसे आदेश दिलेले आहेत. या महाविद्यालयांनी शिक्षण संचालकांच्या कार्यालयातून भगवद्गीतेच्या प्रती घेऊन जाव्यात असा लेखी आदेश सहाय्यक संचालकांनी काढलाय. या संदर्भातला निर्णय शिक्षण विभागानं 20 जून 2018ला काढला होता.
नक्कीच संदीप, एक अतिशय आश्चर्यचकित आणि धक्कादायक असा हा निर्णय आहे की शिक्षण संचालय जे सरकारचं विभाग आहे, या सरकारच्या विभागाने स्पष्ट एक परिपत्रक काढलं आहे, जे सर्व जे महत्त्वाचे महाविद्यालय ज्याला आपण AA+ म्हणतो, जे अतिउच्च दर्जाची खाजगी असतील किंवा शासनाचे अनुदान घेणारी अशी महाविद्यालय असतील, या महाविद्यालयांनी भगवद्गीतेचं वाचन करण्यासंदर्भातला हा संपूर्ण निर्णय आहे. आणि जवळपास 100 पुस्तकं हे प्रत्येक मोठ्या महाविद्यालयांनी शिक्षण संचालनालयाकडून घेऊन जावे असा हा आदेश काढण्यात आला आहे. या सर्व जो शिक्षणाचं भगवीकरण झालं या संदर्भात अनेक विरोधी पक्षांनी या ठिकाणी टीका केली आहे आणि आज त्याचे पडसाद जे आहे ते विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात उमटतील असं चित्र आहे.